माझं नाव भूपेश सदानंद राऊत. मी 133 विधानसभा वसई विधानसभा पश्चिम मंडळाचा सरचिटणीस आहे. भारतीय जनता पार्टीचा उमेदवार, आमचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा हे palghar lok sabha मतदारसंघातनं यावेळेला निवडून येणार आहेत, ही आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि आमच्या जल्लोषाची पूर्ण तयारी झालेली आहे. तसेच भारतामध्ये मोदीजी पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत आणि प्रचंड बहुमताने त्यांचं सरकार येणार आहे. आता palghar lok sabha मतदानाचा विचार केला तर वसईमध्ये palghar लोकसभेमध्ये 6 विधानसभा येतात. त्यामध्ये वसई, नालासोपारा, बोईसर, डहाणू, palghar आणि विक्रमगड. तर वसईमध्ये त्रिशंकू लढत आहे. बहुजन विकास आघाडी, मशाल आणि भारतीय जनता पार्टी यांच्यात त्रिशंकू लढत आहे. त्याच्यानंतर नालासोपारा विधानसभेमध्ये फक्त बहुजन विकास आघाडी आणि कमळ भारतीय जनता पार्टी यांच्यात लढत आहे. आणि बोईसर विधानसभेमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे, भारतीय जनता पार्टी आणि बहुजन विकास आघाडी. पण या सर्व तिन्ही विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचं पारडं हे जड राहणार आहे. तसेच विक्रमगड, डहाणू आणि palghar, palgharमध्ये पण सुद्धा आणि विक्रमगड आणि डहाणूमध्ये पण आम्हाला चांगलं मताधिक्य मिळणार आहे आणि आमचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा हे येत्या 4 जूनला विजयी होणार आहेत. जल्लोषाची पूर्ण तयारी केलेली आहे. झेंडे बिंडे सगळे तयार आहेत. पेढ्यांची ऑर्डर दिलेली आहे आणि तिसऱ्यांदा मोदीजींचं सरकार येत आहे आपल्या देशामध्ये, हिंदुस्थानमध्ये.